कळ्या तोडलेल्या बघ किती छान झालं.
पिकवायला ठेवा.
मस्त वाटते ना बघायला. आता भरपूर फुलं लागलीत. कळी पूर्ण अजून उमलायला लागलेत ना. सकाळी घातली तरी चालतात की देवाला.
हम्म.
डबल डबल फळं झाली सगळी आज. तर हे पहिले आहेत ते संपवायला पाहिजे. याचा ज्यूस करायचा. सगळी फळं डबल. मस्तच अंजीर. आता आपल्या इकडं पण लागतील ना अशी
हम्म.
अंजीर.
ऐकलं नाही.
संपवायची. शेंगाला माती आहे अजून जराशी.
त्या नव्ह ह्या वाटाण्याच्या शेंगा सोला.
वाटाणा.
हम्म.
मेथीची भाजी वीस रुपये पेंडी, पण छान मिळाली एकदम. शेतकरी शेतकऱ्याकडे होती. मेथीला काय कंटाळा येत नाही मेथीच्या भाजीचा. वाटाण्याच्या शेंगा छान होत्या. काय म्हटलीस? काय म्हटलीस? वाटाण्याचं काय करूया? व्हेज पुलाव.
हम्म, करूया.
वाटाणा गाजर वगैरे घालून.